दुर्गा सप्तशती अध्याय अकरावा श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वते नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चय उदितसूर्या समान जिचि अङ्गकान्ति महान अर्धचन्द्र मुकुटजाण भाळीजिचामिरवितसे तीननेत्र सुहास्य वदन सौन्दर्याची खाण वरद अभय अभयपाशाङ्कुशमुद्रापूर्ण सदैव रक्षी भक्तासी त्या भुवनेश्वरी ते वंदन प्रथम तिचे करुणध्यान पुढीलकथा सांगेन ऋषी म्हणती रायासी महादैत्याधिपती शुंभ होता मृत देवीचा जय जयकार करीत पातले सर्व देवतेथे जेथे होती जगदंबा अग्निते पुढे करोन देवीचे करती स्तवन सर्व प्रसन्न वदन होते पहा ते धवा जगन्माता भावे प्रसन्न विश्वेश्वरी भावे प्रसन्न करावे विश्वाचे रक्षण विश्वाधीन तुझासे तू जगतासी आधार पृथ्वी तव रूपसाचार जलरूपे तू समग्र तृप्ती देसी जगता ते तू वैष्णवी पराक्रमी विश्वबीज तू विश्वस्वामिनी तू माता जगनमोहिनी मोहू न ठेवीसी सर्वा तू होता प्रसन्न भक्ता ते मोक्ष प्राप्त हो ईश्वरासी युक्त सदा सर्वदा राहतो विद्या सर्व तुझी रूपे स्त्रिया सर्व तुझी रूपे तू तु व्यापक विश्वासते कोणस्तवे शके तुझ सर्व व्यापक देवी स्वर्गमुक्ती प्रदायिणी याहुनी स्तवन वचनी काय आणि ते सांगावे सर्वांसी बुद्धी तू देसी हृदयी सर्वांच्या राहसी स्वर्गमोक्ष प्रदान करिसी नारायणी नमोस्तुते परिणाम परिवर्तन हेची तुझे स्वरूप प्रमाण विश्वातील चैतन्य नारायणी नमोस्तुते सर्व मंगलाचे हि मंगल सर्व इच्छा करिसी पूर्ण गौरी त्र्यंबके शरण नारायणी नमोस्तुते ते सृष्टी स्थिती शक्ती सनातन तू दिव्य शक्ती सर्व गुणातीत गुणमय शक्ती नारायणी नमोस्तुते दीन दीनशरणा कथाचे रक्षण ब्रीद तुझे परित्राण करिसी दुःखाचे हरण नारायणी नमोस्तुते हंसयुक्त विमानात ब्रह्माणी रूपेराहत कोशयुक्त जलसिंचित नारायणी नमोस्तुते नमोस्त्रिशुलहातीमाथाचंद्र महृषभाविसत माहेशिया रूपात नारायणी नमोस्तुते वेष्टित महाशक्ति धारण करीत कौमारी नारायणी नमोस्तुते शंखचक्र गदाधरित शारंग हाती धरित वैष्णवी या रूपात नारायणी नमोस्तुते महाचक्र हाती धरित वसुंधरा दाढे उचलत वाराही या रूपात नारायणी नमोस्तुते त्रैलोक्याचे करी रक्षण दैत्यांचे करी हनन नारसिंही या रूपात नारायणी नमोस्तुते हाती महावज्र धरित सहस्रनयन प्रज्वलित वृत्तप्राणहरित नारायणी नमोस्तुते दैत्यसेनेचा संहार करीत रूप धरित शिवदूती या स्वरूपात नारायणी नमोस्तुते विक्राळ उग्र दिसत गर्जना करीत चामुंडा या रूपात नारायणी नमोस्तुते लक्ष्मी लज्जा महाविद्या श्रद्धा पुष्टी अविद्या राही विविध रूपात नारायणी मेधा मेधाश्रेष्ठा ऐश्वर्या सर्व विद्याची अधिष्ठाता सरस्वती या रपात नारायणी नमोस्तेश्वरी सर्वपात सर्वशक्ती सर्वयहरित दुर्गादेवी नारायण नारायणी नमोस्तुते शोभत सर्वया पासू नरक्षत कात्यायनी या रूपात नारायणी नमोस्तुते भयंकर ज्वाला ओकित ऐसा त्रिशूल हातात भद्रकाली या रूपात नारायणी नमोस्तु दुष्टकर्मापासून माता रक्षी पुत्रा लागोन तू करी तैसे रक्षण पासुनी आमुसे असुरांचे करुनी हनन तुझे खडक झाले पावन चंडिके करी कल्याण नमन तू ते तसो, तू होता प्रसन्न जाती सर्व रोग आपदा पळोन तुझा आश्रित होता जाण आश्रित त्याचे जग होई धर्मद्रोही महादैत्य अनेक रूपा नेत्या अने अने ते मारित ऐसे कोण करीत विश्वामाजी तुझे विना तुझ्या वीणा ऐसे कवन शक्ती जी जिवा ते भ्रमविती वेदांमध्ये तुझी ख्याती वर्णिलेयसी आहे हो यक्षराक्षपासून विष सर्पांपासून ठगांपासून रक्षी दुर्गे आम्हा ते विश्वेश्वरी विश्वाचे पालन विश्व विश्वसर्वतव आधीन चरणी नम्र राहो आम्ही सर्वदा देवी प्रसन्न भावे सदैव आम्हा ते रक्षावे जगताचे पापहरावे म्हणून आम्ही प्रार्थितो विश्वदुःख हरित आम्ही तव शरणागत त्रैलौक्य वासिनी दुर्गा देत वर प्रदान देवांना देवी म्हणे मी प्रसन्न मागा आता वरदान जेणे जगाचे कल्याण होईल ऐसे मागावे सर्व बाधा निवारी शत्रूंचा करी त्रैलोक्यवासी ईश्वरी वर देई आम्हा ते करीत एवढे देई आम्हा प्रत तिन्ही लोका ठेवी शांत ऐसे करी दुर्गे तू ऐकोनी देवांचे वचन देवी मने तया लागून वैवस्वत मनवंतरात जाण आता येईन मी पुन्हा ते अठ्ठावीसावे योग असेल शुंभ निशुंभ पुन्हा येतील मी नंद गोप यशोदागृही प्रकटेन करण्यानाश असुरांचा तदनंतर पुनश अवतरेन मी परत नाशकरी नैप्रचित रक्तदन्तिका म्हण पुढे भविष्यकाळात अवर्षण भयंकर पडत तेव्हा प्रकटोनी यथार्थ ऋषी रक्षा करेन मी शतनेत्रांनी ऋषींसी पाहुनी रक्षेन त्यांसी शताक्षी नाम मजसी पडेल तेव्हा निर्धारे शाक उत्पन्न करोन दैन जनाजीवन शाकंभरी नाम म्हणून पडेल मजला निर्धारे अवतारात दुर्गमदैत्या ते वदत दुर्गा नामे ख्यात होईन तेव्हा पासोनी भीम करोनी धारण हिमालयी पर्वती राहून राक्षसाक्षिण ऋषी मुनी ते रक्षाया भीमादेवी म्हणून ख्याती तवमी पेन स्तवन नतमस्तक होमे दैत्य लोका उपद्रव करीत ऐसे होईल जगाप्रत भविष्य काळी जाणावे तेव्हा भ्रामरी रूपात मी होईन प्रकट रूपे नाश करीन त्या असुराचा निषये भ्रामरी देवी म्हणून लोक करतील पूजन ऐसे देई वचन दुर्गा सर्व देवांते या व्यतिरिक्त आणिक माजती जेव्हा दैत्य अवतार घेऊन निश्चित मारेन त्यांना निषये ऐसे सांगोनी देवी पहा गुप्त जाहली जय जयकार देव करिती उदयोसु अंबे मनोनिया ऋषि म्हणे नृपासी एकादश अध्यायासी पठणे भोग मोक्षासी प्राप्त होई निशय स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय अकरावा समाप्त आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राईब बटणावरती क्लिक करून सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन दव व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा धन्यवाद